अश्विनने केला नवा विश्वविक्रम, या बाबतीत केली मुरलीधरनची बरोबरी. टीम इंडियाने चमकदार कामगिरी करत बांगलादेशसोबत खेळलेली कसोटी मालिका जिंकली आहे. रविचंद्रन अश्विनला या मालिकेतील शानदार कामगिरीसाठी प्लेअर ऑफ the सिरीजचा पुरस्कार देण्यात आला आहे. हा पुरस्कार जिंकून अश्विनने माजी दिग्गज मुथय्या मुरलीधरनच्या मोठ्या विक्रमाची बरोबरी केली आहे. भारत आणि बांगलादेश यांच्यात खेळल्या गेलेल्या दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेत रविचंद्रन अश्विनने अप्रतिम खेळ दाखवला. त्याने बॅट आणि बॉल दोन्हीने योगदान दिले. या विजयी कामगिरीसाठी अश्विनला प्लेअर ऑफ the सिरीजचा पुरस्कार देण्यात आला. अश्विनचा हा अकरावा मालिकावीर प्लेअर ऑफ the series पुरस्कार ठरला. यासह अश्विन कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक मॅन ऑफ the series पुरस्कार जिंकणारा ठरला आहे. याबाबतीत त्याने माजी दिग्गज मुथय्या मुरलीधरनची बरोबरी केली आहे. त्याने आपल्या कारकिर्दीत अकरा मालिकावीर पुरस्कार जिंकले आहेत. आर अश्विनने बेचाळीस कसोटी मालिकेत अकरा वेळा मालिकावीराचा पुरस्कार मिळवला आहे, तर मुथय्या मुरलीधरनने एकसष्ट मालिका खेळल्यानंतर अकराव्यांदा हा पुरस्कार मिळवला होता. जॅक कॅली, शेन वॉर्न, इम्रान खान आणि रिचर्ड हेडली यांनी प्रत्येकी आठ वेळा हा पुरस्कार मिळवला आहे. भारताचा पुढील कसोटी मालिका न्यूझीलंडविरुद्ध आहे. तीन सामन्यांच्या कसोटी मालिकेत आर अश्विनच्या कामगिरीकडे लक्ष असेल, कारण या मालिकेत त्याने मालिकावीराचा पुरस्कार मिळवला तर तो अव्वल स्थानी विराजमान होईल आणि मुथय्या मुरलीधरनला मागे टाकेल.